नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नेहमी लक्षात ठेवा की या पृथ्वीवर असा कोणीही नाही ज्याला समस्या नाही. आव्हाने हा जीवनाचा भाग आहे. हा फक्त एक मृत माणूस आहे ज्याला कोणतीही आव्हाने नाहीत. अशी कोणतीही समस्या नाही की ज्याचे निराकरण नाही. तुम्ही ज्या वेदनांमधून जात आहात त्यावर उपाय हा नक्की असतो. तुम्ही स्वतःला तुमच्या मनात ज्या पद्धतीने चित्रित करता त्याचा तुमच्या आनंदावर परिणाम होऊ शकतो. स्वतःला एक मौल्यवान आणि सुंदर व्यक्ती म्हणून चित्रित करा. कमी आत्मसन्मान आणि न्यूनगंड स्वतःबद्दलचा टाळा. लोक तुमच्याबद्दल काय म्हणतात याला हरकत घेऊ नका. काही लोक दुःखी असतात, ते फक्त तुम्हाला वाईट वाटण्यासाठी काहीतरी बोलून जातात. वाजवी लोकांशी मैत्री करा जे तुम्हाला आनंद देतात. जे लोक तुमची थट्टा करतात किंवा तुमच्या आव्हानांवर हसतात त्यांच्याशी मैत्री करू नका. तुमच्या फावल्या वेळात खेळ, चित्रपट पाहणे, इंटरनेट सफरिंग, संगणक गेम खेळणं यासारख्या तुमच्या आवडत्या छंदामध्ये स्वतःला व्यस्त ठेवा. कोणालाही पैसे आणि भौतिक गोष्टींनी तुम्हाला धमकावण्याची परवानगी देऊ नका. आज गरीब माणूस उद्या श्रीमंत होऊ शकतो. बदल सतत असतो. आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असलात तरी हार मानू नका. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आशा आहे. खूप प्रार्थना करा व न थांबता प्रार्थना करा. प्रार्थना ही एक उत्प्रेरक आहे जी तुमचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर येण्यासाठी वेगवान करू शकते. तुम्हाला जे हवे आहे त्यासाठी जाण्याचं धैर्य बाळगा. जीवन हे सर्व धोक्यांचे आहे. जर तुम्ही धोका पत्करला नाही तर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार नाहीत. इतरांच्या फायद्यासाठी तुमची मौलिकता कधीही बदलू नका, कारण तुमची भूमिका तुमच्यापेक्षा चांगली कोणीच निभावू शकत नाही. आपण सर्वोत्कृष्ट आहोत तर तुम्ही स्वतःही व्हा.
आयुष्य खूप छान आहे. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.